Wardha जिल्ह्यातील शेकापूर गावात एक धक्कादायक घटना घडलेली आहे. एका चाळीस वर्षीय मुलाने क्षणिक संतापातून आपल्या साठ वर्षीय वडिलाचा कुऱ्हाडीने खून केला आहे. शनिवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास शेकापूर येथे कौटुंबिक वादातून ही घटना घडली. मृताचे नाव शालिक तिजारे असून आरोपी मुलाचे नाव दिनेश तिजारे आहे. वाद इतका वाढला की रागाच्या भरात दिनेशने आपल्या वडिलांवर कुऱ्हाडीने सपासप वार केले आणि जागीच ठार मारले. घटनेची माहिती मिळताच वडनेर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपीला ताब्यात घेतले. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. न्यूज एक्सप्रेससाठी वर्धावरून सतीश काळे यांची बातमी.